दिवाळी म्हणजे फक्त दिव्यांचा उत्सव नाही, तर मन जोडणारा, प्रेम वाटणारा आणि आपलेपणाचा अनुभव देणारा सण आहे. ठाणे शहराची स्वच्छता करून सेवा करणाऱ्या ठाणे महानगरपालिका सफाई कर्मचाऱ्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा छोटासा प्रयत्न करण्यात आला. भारतीय जनता पार्टी ठाणे शहर नवयुग मित्र मंडळ आणि आमरे कॅन्सर केअर ट्रस्ट ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने स्नेह दिवाळी फराळ उपक्रम आयोजित करण्यात आला होता. आमदार निरंजन डावखरे, संजय केळकर, माजी नगरसेविका स्नेहा आमरे, भाजप ठाणे शहर उपाध्यक्ष रमेश आमरे तसेच सागर आमरे यांचं नवयुग मित्रमंडळाच्या प्रेरणेतून हा सुंदर उपक्रम राबवण्यात आला. स्नेह, प्रेम आणि कृतज्ञतेचा उत्सव स्नेहाताई रमेश आमरे यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये संपन्न झाला. फराळातील चिवडा, चकली, शंकरपाळी, शेव, पेढा आणि करंजी यांचा गोडवा सर्वांच्या चेहऱ्यावरील आनंदाशी मिसळला आणि ठाण्याचा सण अधिकच उजळून निघाला. याप्रसंगी ठाणे महानगरपालिका, ठाणे येथील सफाई कर्मचारी, अधिकारी, स्थानिक नागरिक, भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून दिवाळीचा फराळचा आनंद घेत स्नेह फराळ हा सोहळा येथे संपन्न झाला.
दिवाळी निमित्त तमाम ठाणेकरांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि प्रभाग क्रमांक 4 मध्ये जे आमचे सफाई कामगार बांधव आहेत आणि भगिनी आहेत, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी सगळी सफाई दूत म्हणून यांना आपण यांच्यावर बसलं पाहिजे, यांच्यावर बोललं पाहिजे, यांच्यावर दिवाळी साजरी केली पाहिजे. त्या निमित्ताने आम्ही यांच्यावर दिवाळी दरवर्षी साजरी करतो. मला स्वर्गीय विनायक मेटे यांची आज आठवण झाली की ते 2007 पासून मी त्यांच्यावर जे त्यांच्या संघटनेत काम केलेलं, त्यांनी मला तो संदेश दिलेला. 2007 पासून मी हा उपक्रम करतो दरवर्षी. पहिला आमचं ऑफिस टिकूजी वाडीला होतो, त्यावेळी आम्ही हा उपक्रम करायचो. दिवाळीला एक आनंद भेटतो की आपण एक दिवाळी साजरी करतो, मोठमोठ्या लोकांबरोबर करतो, पण हे आपली जे बांधव आहेत यांच्यावर केलेला एक वेगळा आनंद निर्माण होतो. मी नेते मंडळाला हे सांगू इच्छितो की हे जर का साफसफाई करणार नाहीत तर नेते मंडळी फिरू पण नाही शकत. हे जे साफसफाई करतात हेच खरे आपले नेते आहेत आणि हे आपले मार्गदर्शक आहेत. कारण ठाणे शहर हे स्वच्छ राहिलं पाहिजे, सुंदर राहिलं पाहिजे, ही जिम्मेदारी यांची असते. नेत्यांना फक्त भाषण करायचं असतं. दिवाळीच्या निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो की चांगल्या राहा आणि आपलं आरोग्य जपा. हो, केलं पाहिजे, प्रत्येक नेत्यांनी हा कार्यक्रम केला पाहिजे आणि यांना मान सन्मान दिला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. कारण सकाळी आपण जेव्हा झोपीत असतो तेव्हा सकाळी 4 वाजता उठून हे आपल्या ठाण्याची साफसफाई करत असतात. म्हणून भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही दरवर्षी इथे साफसफाई करणारे आपले जे कर्मचारी बांधव आहेत त्यांच्या दिवाळी साजरी करतो.
सर्वप्रथम मी सगळ्यांना नमस्कार करते आणि दिवाळीच्या हार्दिक सगळ्यांना शुभेच्छा देते. आपण सफाई कामगार नाही, सफाई दूतच यांना म्हणायचं. ठाण्याची साफसफाई ह्यांच्यामुळेच होते. आज आपण ठाण्यामध्ये राहतो ते ह्यांच्यामुळेच. म्हणून यांचा आदर आजच्या दिवस काय नेहमी करायला पाहिजे, कारण आपण हक्काने यांना बोलू शकतो की आमच्या, कारण की ह्यांच्यामुळेच आपलं आपण बोलतो ना सुंदर ठाणे, स्वच्छ ठाणे, ते ह्यांच्यामुळे. म्हणून ह्यांना सफाई दूतच म्हणायला पाहिजे. हो, दरवर्षी बांधिलकी जपलीच पाहिजे. दरवर्षी आम्ही हा कार्यक्रम करतो, कारण थोडा वेळ ह्यांना पण देतो, ह्यांचा पण सत्कार झाला पाहिजे ना.